अकोले तालुक्यातील देवठाण येथे वन विभाग व ग्रामपंचायत देवठाण यांचे संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने ग्रामपंचायत कार्यालय आवारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना एक झाडाचे रोपटे भेट देऊन उत्तीर्ण वृक्ष ही संकल्पना राबविण्यात आली. तसेच गावात वृक्षदिंडी, पर्यावरणाबाबत जनजागृती करण्यात आली. आढळा नदीकिनारी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्यावेळी परिसरातील प्लॅस्टिक कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली व दत्त मंदिर परिसरात देवठाण गावातील महिला बचत गट, सरपंच व सदस्य, ग्रामपंचायत देवठाण, बारावी व दहावी उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच वन विभाग यांच्याकडून फळे देणाऱ्या प्रजातींचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य अरुणभाऊ शेळके तसेच अब्दुल इनामदार, श्रीकांत सहाने, आप्पा मेंगाळ, किसन काकड, अनिल काकड, भरत सहाने, सुभाष सहाने, सुभाष काकड, भरत शेळके, सरपंच निवृत्ती जोरवर, केशव बोडके, सीताबाई पथवे, सोमनाथ शेळके तसेच वनपाल देवरे भाऊसाहेब, वनरक्षक पारेकर, वनसेवक सुनील गोसावी, एकनाथ पथवे, बाळू थोरात, श्याम पथवे, नवनाथ काळे, जगधने मंडलिक आदींनी रोपवाटिका करून लावलेल्या वृक्षांचे संरक्षण कसे करावे याचे मार्गदर्शन केले. टीव्ही न्यूजसाठी देवठाण प्रतिनिधी सुनील चंद्रभान काकड.